नमस्कार, मी भरत मोळे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कळे तालुका पन्हाळामध्ये आपले किवा आयुर्वेदिक शॉप आहे. ज- जवळपास चार महिन्यापूर्वी आपल्याकडे कॅन्सरनं ऑपरेशन झाल्यानंतर एक पेशंट आले होते. त्यांना केमो आणि रेडिएशनची थेरपी सांगितली होती. आज केमो आणि रेडिएशन सांगितलेलं असताना सुद्धा ते आपल्याकडे आले आणि आयुर्वेदिक प्रोडक्ट त्यांनी यूज केले. किवा कंपनीचे हिलिंग स्प्रे हा एक प्रोडक्ट आहे. त्याचसोबत ट्रिपल टेमसिल हा अल्कलाईन करण्याचं काम करतो, हा शरीरामध्ये पेशी वाढवण्याचं काम करतो आणि हा सिल्वर प्लस हा आपल्याला शरीरामध्ये इम्युनिटी वाढवण्याचं काम करतो. तर असे प्रोडक्ट आपण त्यांना सजेस्ट केले. आणि त्याचबरोबर आपले हायड्रोजन वॉटर बॉटल, ही जी बॉटल आहे त्याच्यातून आपल्याला अल्कलाईन पाणी मिळतं, विथ हायड्रोजन मिळतं. शरीरामध्ये ऑक्सिजन लेवल पण वाढवतं आणि हायड्रोजनची पण लेवल वाढवतं. आणि याच्यामुळं आज या पेशंटला काय रिझल्ट आलेला आहे आपण त्यांना विचारू. तुमचं नाव?
माझं नाव बबन हिंदुराव खाटाळेकर, मुक्काम पोस्ट काटेभोगाव, तालुका पन्हाळा.
ओके, आपल्याला काय त्रास होता, कसा कसा होता आणि कधी ऑपरेशन झालं, साधारण आता किती महिने झाले?
अ, मला माझं ऑपरेशन करून चार महिने झालेले आहेत. चार महिन्यापूर्वी माझं ऑपरेशन झाल्यानंतर चव्वेचाळीस किलो वजन होतं. चव्वेचाळीस किलोवरून हा जे मी किवाचे जे औषध वापरलीत, ह्या औषधाने मला इतका चांगला सहकार्य भेटलं, एखाद्या गुरु भेटल्यासारखे मला भरसर भेटलेत. आणि त्यांनी हे औषध चालू केल्यामुळं माझं चव्वेचाळीस किलोवरनं चार महिन्यात माझं बावन्न किलो वजन झालेलं आहे. मी सर्व कामं करत असतोय आणि अधिक रेडिशन घ्यायचं ठरल्यानंतर मी थोडा घाबरलोच, कारण रेडिएशन घेतल्यानंतर परत मी अठरा जवळजवळ पंधरा ते अठरा रेडिएशन घ्यायला लागल्यामुळं मी परत आणि दोन वर दोन वर्ष मी त्या ह्याच्यामध्ये जात होतो, आजारी पडल्यासारखं वाटणार. त्या ह्या गोष्टीनं मी पुढचं माझा
वेळ वाचला,
वेळ वाचला, अधिक माझा आयुष्य पण वाढलं असं मला वाटायला लागलेलं आहे.
आयुष्य पण वाढलं, ऑपरेशन बघू शकता, जो जवळपास असे आणि असे दोन स्टेपल लागलेले आहेत ऑपरेशनमध्ये.
माझं ऑपरेशन पोटाच पोटाचं झालेलं आहे.
आज पूर्णपणे बरे झालेले आहेत, शेतातले पण कामं करतायत. तर आपणही तुम अशा प्रकारचे आयुर्वेदिक औषधाच्या वापरानं आपला हा असा असाध्य असणारा आजार कॅन्सरपासूनही मुक्त होऊ शकता. जर आपल्यासोबत असे कोण पेशंट असतील तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा आयुर्वेदिक फ्रँचायझीमध्ये आपण यासाठी संपर्क करू शकता. धन्यवाद.
नमस्कार.